हा, नमस्कार मित्रांनो. काल आपण सिंधुजनांची मातृदेवता निर्ऋती या माझ्या पुस्तकातल्या एका भागावर चर्चा केली. मातृदेवतांच्या पूजनाच्या ज्या परंपरा भारतात आणि भारताबाहेर सुद्धा कशा आहेत, त्या मागच्या प्रेरणा कोणत्या, त्या प्रेरणांची चर्चा आपण केली. आणि आपण आता पुढे पाहणार आहोत की जो दिवाळी सण आपण साजरा करतो त्या सणाचा संबंध कोणत्या देवतेशी आहे, तर तो निर्ऋतीशी आहे. निर्ऋत, ऋत म्हणजे सत्य, म्हणजे सत्याने वागणारी, सत्याने वागायला लावणारी, सर्वांना समान वागणूक देणारी अशी जी भारतातल्या सिंधू संस्कृतीतली जी मातृदेवता होती तिच्या परिचयाचा एक भाग म्हणून आपण या आजच्या भागाकडे पाहतोय. आणि दिवाळी सण जो निर्माण झाला त्यामागची कारणं जे लोक सांगतात ते कोणती आहेत, तर दिवाळी हा जो सण आहे तो वैश्यांचा सण आहे असं साधारणतः सांगितलं जातं विश्वकोशामध्ये, संस्कृती कोशामध्ये किंवा आर्यांच्या सणांचा प्राचीन इतिहास हा जो ग्रंथ आहे, rigvedi नावाचे एक लेखक होते, ते पु ल देशपांडे हे जे प्रसिद्ध लेखक आहेत त्यांच्या आईचे वडील होते. rigvedi ब्राह्मण असल्यामुळे त्यांनी rigvedi टोपण नाव धारण केलं आणि काही ग्रंथ लिहिले वैदिक साहित्यावर. त्यातला हा अतिशय महत्वाचा ग्रंथ 1916 मध्ये तो प्रकाशित झाला. 2016 मध्ये त्या ग्रंथाला 100 वर्ष पूर्ण झाली. या ग्रंथामध्ये तो वैश्यांचा सण आहे असं म्हटलंय. जेवढे सण भारतात आहे त्या सगळ्या सणांची वर्गवारी त्यांनी यात केली आणि सगळे सण आर्यांचे आहे असं त्यांनी त्यात सूचित केलं. पण मग इतरांचे सण कोणते हा एक प्रश्न असतो. तर त्याच्या प्रस्तावनेत लिहिलं आहे प्रस्तावनाकारांनी की अशा तऱ्हेने ही चूकच झालेली आहे या लेखकाची की सगळे सण काही आर्यांचे नाही, आर्यपूर्व लोकांचे सुद्धा काही काही सण आहेत, म्हणून तशी विभागणी करायला पाहिजे. तर मी जेव्हा सणांच्या बद्दल असत्याची सत्यकथा या लेखमालेत लिहिलं 2005 मध्ये, तेव्हा मग आर्य आणि अनार्य, की आर्य वैदिक आणि अवैदिक अशा दोन संस्कृतीमधल्या सणांची विभागणी केली. बहुतांश सण हे वैदिकांचे नाहीत. सण आणि उत्सवाचा संबंध जो आहे तो वैदिकांशी फारसा येत नाही. फक्त त्यावर जे लेखन केलं आहे ज्या ज्या लोकांनी, कोशकारांनी केलं आहे किंवा मग हे rigvedi लेखकांनी केलं आहे, ते पूर्वग्रह दूषित दृष्टिकोनातून किंवा असं म्हणता येईल की त्यांच्या दृष्टिकोनातून केलं. त्यामुळे बरेच लोक दिवाळीकडे पाहताना हा आपला सण नाही आहे, आपला काही संबंध नाही या सणाचा, हा श्रीमंतांचा सण आहे. कारण या सणामध्ये मोठ्या प्रमाणात दिवे लागतात, लावले जातात आणि आता तर दिवे इलेक्ट्रिकचे दिवे लावतात, फटाके फोडतात, लाखो रुपयांचा चुराडा होतो या दिवशी. त्यामुळे गरिबांचं काय देणं घेणं आहे या सणाशी? आणि विशेषतः दिवा लावायला जे तेल लागतं तेवढं तेल त्यांच्याकडून कुठे येणार? घरात भाजी करायला तेल नाही, ते दिवा लावायला तेल वाया कशाला घालवतील या दिवशी? म्हणून तो काही सण हा गरिबाचा नाही, श्रीमंतांचा आहे असं एक मत झालेलं आहे सर्व सामान्य माणसाचं. पण आदिवासींची सुद्धा दिवाळी आहे आणि ती फटाक्याशिवाय फोडली जाते किंवा दिवे जास्त लावले जात नाही. त्यांची दिवाळी वेगळ्या प्रकारची आहे. आपण एका भागात पाहिलं होतं, पुन्हा त्यावर एखाद्या वेळी चर्चा करू. तर आदिवासी हे श्रीमंत आहेत असं पण म्हणू शकत नाही. रानावनात राहतात, कंदमुळं खातात किंवा जे मिळतं ते ते खातात, पशुची हत्या करतात आणि शिकार करून ते खातात. तर जे जे त्यांना हवं ते मिळवतात, त्यांना कोणाच्या सहकार्याची गरज नाही, स्वावलंबी ते लोक आहेत. तर त्यांना काही आपण श्रीमंत नाही म्हणत ना, पण ते दिवाळी साजरी करतात, त्यांची दिवाळी साजरी करण्याची पद्धत वेगळी आहे. तर अशा तऱ्हेने सर्वसामान्य माणसाला सुद्धा दिवाळी सण आपला वाटतो. बरेचदा तो झगमगाट पाहून त्याचे डोळे दिपतात आणि मग त्याला नकोसं होऊन जातं, हा भाग वेगळा. पण तो सण मुळात श्रीमंतांनी निर्माण केलेला नाही. मुळात फटाकेच भारतात निर्माण झाले नाहीत, ते चीनमध्ये निर्माण झाले. चीनमध्ये दिवाळी नावाचा सण नाही, फटाके वेगळ्या कारणाने ते फोडत असतील. भारतात आजही फटाके मोठ्या प्रमाणात विकले जातात, त्यात चीनच्या व्यापाऱ्यांचा सहभाग आहे. दिवे सुद्धा आता जे मिळतात इलेक्ट्रिकचे ते सुद्धा चीनचे लोक तयार करतात. आकाश दिवे सुद्धा चीनचे लोक करतात. म्हणजे सगळी बाजारपेठ दिवाळीची प्रामुख्याने ते चीनच्या ताब्यात आज आहे. आपण किती म्हटलं चीनच्या वस्तू खरेदी करू नका, पण व्यापाऱ्यांना ते परवडतं यासाठी, कारण स्वस्त त्या वस्तू असतात आणि ग्राहकांनाही परवडतं कारण त्यांनाही स्वस्त हवं असतं. तर अशा तऱ्हेचा दिवाळी हा सण का साजरा होतो हा एक महत्वाचा भाग आहे आणि त्याचा निवृत्तीशी काय संबंध आहे. तर निर्ऋती ही जी मातृदेवता आहे तिचा शोध किंवा तिच्यावरचं पहिलं लिखाण हे कॉम्रेड शरद पाटलांनी केलं आहे, म्हणून त्यांचा उल्लेख करणं यासाठी आवश्यक आहे. त्यांची खूप इच्छा होती की निवृत्ती या देवतेचा विस्तार किंवा तिच्याशी संबंधित अनेक प्रथा परंपरा यावर आपण लेखन करावं, पण त्यांचं वय आणि त्यांचा व्याप, त्यांच्यापुढे असलेले अनेक प्रश्न आणि त्याची उत्तर देण्याकरता ती धडपड करीत असत, तर त्या खटाटोपामध्ये निवृत्तीवर त्यांना लिहिता आलं नाही. पण जेव्हा त्यांची इच्छा होती आणि ते लिहायला प्रारंभ करणार अशी माहिती होती मला, पण त्याच्या मधल्या काळात चित्रलेखामधल्या लेखमालेत 2009 ते 2011 हा या काळात ही लेखमाला लिहिली. 2005 मध्ये असं त्याची सत्यकथा, त्यात दिवाळीचा उल्लेख आहे, दिवाळी स्वतंत्र लेख आहे. पण हा जो 2009 ते 11 या काळामध्ये जी लेखमाला चित्रलेखात लिहिली त्यामध्ये सुरुवातच मी निवृत्तीबद्दलच्या लेखमालेतून केली, कारण ती आद्य मातृदेवता आहे. तर तिच्याबद्दलचे उल्लेख कुठे सापडतात? कॉम्रेड शरद पाटलांनी फार महत्वाची गोष्ट सांगितली की ती निसर्ग देवता आहे, मातृदेवता आहे म्हणजे पाण्याची देवता तर आहेच ती, पण शेतीची देवता आहे, कारण शेतीचा शोधच तिने लावला आणि मग त्यामुळे तिचं श्रेय कोणी हिरावून घेऊ शकत नाही. यासाठी फार मोठी मेहनत कॉम्रेड शरद पाटलांनी घेतली आणि त्यासाठी त्यांनी एका प्रतिमेचा उल्लेख केला की तिच्या मूर्ती कुठे आढळत नाही. आता हे जे पुस्तक आहे आपल्या पुढे जिजाई प्रकाशांनी काढलं, त्यात निरुतीचं चित्र म्हणून जे शिल्प या ठिकाणी दाखवलं आहे ते निरुती या नावाने प्रसिद्ध अशा पुरुषाचं म्हणजे राक्षसाचं, निरुती ही राक्षस आहे, निरुती हा राक्षस आहे अशा प्रकारचा उल्लेख हसमुख सांकलिया यांनी त्यांच्या महाराष्ट्रातील पुरातत्व या ग्रंथामध्ये केला आहे. त्या पुरातत्वाविषयी त्यांनी जे लिखाण केलं त्यात राक्षस या अर्थाने निरुतीचा उल्लेख त्यांनी केला आहे. मातृदेवता म्हणून त्यांनी काही उल्लेख केला नाही, कारण दिक्पाल जे असतात म्हणजे मंदिराच्या चारही दिशांचे किंवा आठही दिशांचे रक्षण करणारे दिक्पाल, अष्टदिक्पाळ, 8 दिशा आहेत. आपण 4 दिशा सामान्यतः मानतो, पण त्या 4 दिशांच्या मध्ये मध्ये आणखी काही दिशा आहेत, उपदिशा त्याला म्हणतात, त्या अष्टदिशा. आणि वर आणि खाली, वर आणि खाली ह्याही 2 दिशा आहेत, म्हणून 10 दिशा हा शब्द प्रचलित आहे. 10 दिशांनी आपण फिरत राहतो वगैरे वगैरे शब्द बरेचदा येतात. तर 4च दिशा महत्वाच्या आपल्याला माहित आहेत. तर अष्टदिक्पाळापैकी एक निर्ऋती आहे. दिक्पाळ, दिग्नाग, दिग्गज हे जे शब्द आहे आपण यावर स्वतंत्र एक भागच घेऊ. दिग्गज म्हणजे दिशा सांभाळणारे, दिशांना आधार देणारे हत्ती या अर्थाने दिग्गज हा शब्द आहे. आणि दिग्नाग हे दिशांना आधार देणारे नाग या अर्थाचा दिग्नाग हा शब्द आहे. बऱ्याच ठिकाणी बौद्ध स्तूपामध्ये प्रामुख्याने दिग्पाल नसतात, दिग्नाग असतात, दिशांना आधार देणारे नाग असतात. श्रीलंकेतल्या काही स्तूपावर मी पाहिले, मग त्यामुळे मला लक्षात आलं की भारतामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी ते आहेत, पण त्या ठळकपणे ते दिसत नाही. तर अशा तऱ्हेने दिग्पाळामध्ये फक्त निर्ऋती नावाच्या एका राक्षसाचा उल्लेख येतो. आणि दक्षिण भारतामध्ये आपण मंदिरं पाहिली, बहुतेक मंदिरामध्ये आपल्याला निर्ऋती हा दिसतो, राक्षस म्हणून येतो. अगदी कंदारीय महादेव जे मंदिर आहे खजुराहोचं, त्या मंदिरात सुद्धा दिशांना आधार देणाऱ्या दिग्पालांची शिल्प आहेत, त्यात निर्ऋतीचा उल्लेख आहे. म्हणजे हा पुरुष म्हणून आहे, तो दैवत म्हणून त्या ठिकाणी नाहीये. आता ही जी मूर्ती आहे, ज्या मूर्तीचं चित्र मी छापलेलं आहे, ते भारतात आता ही मूर्ती नाहीये. तर ही मूर्ती सॅन फ्रान्सिस्को इथली इसवी सन 900 ते 1000 या काळात वालुकाश्मात तयार झालेली मूर्ती उत्तर प्रदेशात ती सापडली आणि Asian art museum of सॅन फ्रान्सिस्को या म्युझियममध्ये ती आहे. तर आम्ही छापली, कारण इतकी सुंदर मूर्ती कुठे दिसत नाही आणि निवृत्तीची मूर्ती तशी कुठे नाही आहे. पण कॉम्रेड शरद पाटलांनी शोधून काढली. त्यांचं असं म्हणणं आहे, सिंधू संस्कृतीच्या ज्या मुद्रा आहेत त्यात एक उलटी म्हणजे वर तिचे दोन पाय आहेत आणि खाली डोकं आहेत आणि तिच्या योनी मार्गातून वनस्पतीचा एक भाग दाखवला आहे. वनस्पतीची निर्मिती झाली. सृष्टीची निर्मिती करणारी मातृदेवता म्हणून ज्या शाकंभरीचा उल्लेख आहे. बरेचदा शाकंभरी हा शब्द वापरला जातो देवीसाठी. शाक म्हणजे वनस्पती, शाक म्हणजे भाज्या. आपण शाक्य हा जो बुद्धाचा वंश होता तो भाजी म्हणजे ओलिताची शेती करणाऱ्या लोकांचा वर्ग होता, मोठ्या प्रमाणात तो होता, म्हणून त्याला शाक्य म्हटलं आहे. तर शाकंभरी ही जी मातृदेवता आहे ती वनस्पती सृष्टीची निर्माण करणारी देवता. आपल्याकडे तुळजाभवानीचा उत्सव किंवा इतरही मातृदेवतांचा उत्सव एक शाकंभरी उत्सव म्हणून साजरा होत असतो आणि त्या काळात तिची वेगळ्या तऱ्हेने पूजा होते, वनस्पती तिच्यावर लावल्या जातात. तर ही जी मातृदेवता आहे शाकंभरी, ही निर्ऋती आहे असं कॉम्रेड शरद पाटलांनी म्हटलं होतं. आणि दिवाळीच्या वेळेस जे आपल्या घरात पीक येतं त्या पिकाच्या आनंदात जो काही उत्सव साजरा होतो तो मुळात निर्ऋतीचा उत्सव आहे. निर्ऋती या मातृदेवतेपासून पुढे लक्ष्मी ही मातृदेवता विकसित झाली आणि त्यामुळे मग लक्ष्मीजी तिची जागा घेतल्यामुळे निवृत्तीची पूजा कोणी दिवाळीला करत नाही. पण एक विचित्र प्रथा आहे या दिवशी, या रात्री. दिवाळीची रात्र महत्वाची आहे कारण रात्रीच ती पूजा होते. दिवाळी ही अमावस्या आहे. अमावस्या या शब्दाचा अर्थ ज्या ठिकाणी तिथी थांबलेली आहे, अमावस म्हणजे ज्या ठिकाणी चंद्र दिसत नाही अशी जागा, अशी वेळ, त्याला अमावस, अवस सुद्धा म्हणतात. आणि अमावस्य नावाच्या एका मातृदेवतेचा उल्लेख rigved मध्ये आहे. याचा अर्थ साधारणतः 3-3.5 हजार वर्षापूर्वी ही मातृदेवता प्रचलित होती आणि मग तिची जागा लक्ष्मीजी कशी घेतली तो मोठा इतिहास आपण पाहणार आहोत पुढे. पण या ठिकाणी वनस्पती सृष्टीला जन्म देणाऱ्या निवृत्तीचा उल्लेख केला आणि तिच्याबद्दलचे काही संदर्भ दिले आहे. फक्त मी थोडक्यात ते वाचून दाखवतो यासाठी की आपल्याला कळावं या लेखामध्ये कोणकोणत्या गोष्टी मांडल्या आहेत. तर यात सुरुवातीला दिवाळीबद्दलचा उल्लेख केला. पुढे मग गणसंस्था जी आहे तिच्याबद्दलची माहिती दिली आहे. भारतात आर्य येण्यापूर्वी गणसंस्था होती आणि त्या गणसंस्थेमध्ये आत्यंतिक लोकशाही होती. आत्यंतिक लोकशाही व्यवस्था गणसमाजाकडे पाहिलं जातं.
गेल्या वर्षी गणसमाजाचा काळ या विषयावर एक पुस्तक मी लिहिलं यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या साठी. MA फायनलच्या अभ्यासक्रमात ते अभ्यासाला लागलाय. जे लोक त्या अभ्यासाला सहभाग घेतील त्यांना ते अभ्यासाला आहे. त्याच्यामध्ये विस्तार केला आहे ह्या गणसमाज या संकल्पनेचा, गणसंकल्पनेचा, त्यामध्ये स्त्रियांचं महत्व कसं होतं, तर त्यावर एक स्वतंत्र प्रकरणच आहे, मातृसत्तेकडून पितृसत्तेकडे. तर पितृसत्ता म्हणजे पुरुषांची सत्ता, आणि ही सत्ता प्रस्थापित का झाली तर नांगराच्या शोधामुळे झाली असं अभ्यासक मानतात. सरा गाडगीळ वगैरे यावर विस्तृत विवेचन केलंय, आपण त्यांचा उल्लेख यापूर्वी केलाय. देवप्रसाद चट्टोपाध्यायांच्या लोकायत या ग्रंथात तर खूप स्वतंत्र प्रकरणच या विषयावर आहे. तर अशा तऱ्हेने निवृत्तीच्या उदयाचा जो काळ आहे तो साधारणतः 5000 वर्षापूर्वीचा काळ आहे.
मित्रांनो, नवे पुस्तक लोकायत प्रकाशनाने प्रकाशित केलेले डॉक्टर अशोक राणा लिखित मिथक साहित्य व संस्कृती आजच मागवा. संपर्क 8484977899.
निवृत्तीच्या उदयाचा जो काळ आहे तो साधारणतः 5000 वर्षापूर्वीचा काळ आहे, कारण सिंधू संस्कृतीमध्ये तिची मूर्ती एका मुद्रेवर सापडलेली आहे. त्यावरून मग ही सिंधू संस्कृती ही मातृसत्ताक संस्कृती होती असा निष्कर्ष काही अभ्यासकांनी काढला आहे. आणि नंतरच्या काळामध्ये आर्य या ठिकाणी आले आणि आर्यांच्या येण्याने, कारण ते ज्या ठिकाणाहून आले, इराणमधून आले, त्या ठिकाणी पुरुष सत्ताक संस्कृती होती, स्त्रियांचं तिथे प्राबल्य तर नव्हतं. मातृदेवता फारशा इराणमध्ये सापडत नाही, जेवढ्या अरबस्थानात सापडतात, इजिप्तमध्ये सापडतात, इराकमध्ये सापडतात, पण त्या इराणमध्ये सापडत नाही. इराणमधून ते आल्यामुळं ते ज्या अवस्थेत होते ती पुरुष सत्ताक अवस्था होती आणि गोपालक अवस्थेत होते, त्यामुळे त्यांच्यासोबत स्त्रिया आल्या नाही, स्त्रियांच्या देवता सुद्धा आल्या नाही. पण एका आदिती नावाच्या देवतेचा उल्लेख येतो, त्याबद्दल आपण पुढे केव्हा तरी माहिती पाहू की ती त्यांची मातृदेवता होती. तिच्याबद्दल वेगवेगळे निष्कर्ष लोकांनी काढले आणि मग कदाचित तिचंच रूपांतर पुढल्या काळात अनेक देवतामध्ये झालं असावं असा निष्कर्ष काढला. काही अभ्यासकांचं मत आहे, विशेषतः हरी सांखलिया यांनी म्हटलंय की इजिप्तमधून हा संप्रदाय मातृदेवतांचा हा आर्यांसोबत आला असा तर्क त्यांचा आहे. आणि डॉक्टर सरा गाडगिळांचं म्हणणं आहे की सिंधू संस्कृतीमध्ये मोठ्या प्रमाणात मातृदेवतांच्या मूर्ती सापडल्या आहेत, पक्ष्यांच्या मुखवटे घातलेल्या, इतर मुखवटे घातलेले, आणि एका मातृदेवतेच्या हातात तर बाळच आहे. अशा तऱ्हेने जर मातृदेवतेच्या मूर्ती मोठ्या प्रमाणात सापडल्या किंवा योनी रूप दाखवण्याकरता ज्या शिळा आढळल्या त्यावरून भारतातच हा संप्रदाय आधीपासूनच होता. त्यामुळे त्याचा शोध आपण इजिप्तमध्ये किंवा इराकमध्ये किंवा इराणमध्ये घ्यायची गरज नाही, अरबस्थानात घ्यायची गरज नाही. सगळीकडेच त्या काळामध्ये मातृसत्ताक पद्धत होती, मातृदेवतांची पूजा होत होती. आपण यापूर्वी पाहिलं की सगळ्यात जुना जो पुरावा आहे मातृदेवतांचा तो सिरिया आणि इस्रायल यांच्यामध्ये गोलन पठार आहे, त्यामध्ये बेरेकट राम या मातृदेवतेपासून प्रारंभ मानला जातो. त्या ठिकाणी अनेक मातृदेवता आहेत. ऑस्ट्रियामध्ये सुद्धा व्हिनस ऑफ वेलेंड्रॉफ आहे, आपण त्याच्यावर स्वतंत्र माहिती पाहणार आहोत, ते तिकडे काही जास्त वळायचं काही कारण नाही. पण अशा तऱ्हेने मातृदेवतांचा संप्रदाय हा मध्य आशियात सुरू झाला आणि भारतात तो त्या काळात आला असावा, पण आर्यांनी आणला या म्हणण्याला काही अर्थ नाही, कारण सिंधू संस्कृतीत तो होता. सिंधू संस्कृतीचा व्यापार हा बॅबिलोनिया, असेरिया, मेसोपोटेमिया या शहरांशी होता, नंतरच्या काळात रोम या देशांशी होता. तर या व्यापाऱ्यांसोबत ती आली असावी असा एक अंदाज आहे. पण कुठे आली असावी? सिंधू संस्कृतीमध्ये. आणि याचा अर्थ सिंधू संस्कृतीमध्ये मातृदेवतांचा संप्रदाय होता हे या लेखामध्ये आहे. याचा विस्तार केलेला आहे. शाकंभरी या मातृदेवतेचा उल्लेख मी केला. आणि शाकंभरी मातृदेवता का तयार झाली? कारण भूमाता ही जी संकल्पना आहे त्यासोबतच तिचं जे मूर्तिरूप म्हणा, शिल्परूप जे सिंधू मुद्रेत आपल्याला आढळतं, तर त्यामागची जी भूमिका आहे ती यातू कल्पना. यातू कल्पना अशी आहे की निसर्गातल्या घटकांमध्ये काहीतरी शक्ती आहे आणि त्या शक्ती प्रसन्न करून घेता येतात, त्यांना प्रसन्न करून घेतलं तर आपल्याला वश होऊ शकतात, आपल्या सुखासाठी त्याचा उपयोग होऊ शकतो. अशा प्रकारची जी कल्पना आदिम मानवाच्या मनात आली त्याला यातू कल्पना असा शब्द हा rigved आत आहे. यातुधान. यातुधान म्हणजे यातू शक्ती ज्यांना वश आहे, ज्यांनी धारण केली आहे असे लोक, आणि त्यांच्यासाठी राक्षस हा शब्द वापरला आहे, रक्षण करणारे या अर्थाने. पण यातुधान म्हणजे त्यांनाही यातू शक्ती, यात्वात्मक शक्ती वश होऊ शकते, अशा प्रकारचे मंत्र तंत्र ते करू शकतात. त्यांचा सन्मानाने उल्लेख नाही आहे rigved आमध्ये, तिरस्काराने आहे. यातुधान शब्दाचा अर्थ चांगला नाही आहे. आता जे जी फ्रेझर यांचं असं म्हणणं आहे की निसर्गातल्या अशा घटकामध्ये ह्या शक्ती आहे असं मानणं आणि त्यांना वश करून घेण्याकरता काहीतरी विधी करावे लागणं, ही जी संकल्पना आहे, कन्सेप्ट आहे, तर तिला काही लोकांनी आदिम विज्ञान म्हटलं आहे. आदिम म्हणजे सुरुवातीच्या काळात लोकांच्या मनात निर्माण झालेली जी काही भावना आहे त्याला आदिम विज्ञान. पण जे जी फ्रेझरनी गोल्डन बाऊ या ग्रंथामध्ये हा शब्द नाकारलाय. त्यांचं म्हणणं हे व्याज विज्ञान आहे. व्याज म्हणजे खोटं. व्याज हा शब्द संस्कृतमध्ये खोटं या अर्थाने सिडो सायन्स आहे, त्याला विज्ञान म्हणता येत नाही. पण धर्माची पूर्वीची अवस्था म्हणता येईल, धर्मपूर्व अवस्था या गोष्टीला आपण म्हणू शकू. म्हणून त्यांनी या निसर्गातल्या घटकाशी सहभाव म्हणजे सिंपती दाखवून आणि मग तिची नक्कल करणे, त्या नकलेतून जे काही विधी तयार झाले त्याला सहभावात्मक यातू विज्ञान असं म्हटलंय.
सिम्पथेटिक मॅजिक, मॅजिक शब्द आहे, आता आपण जादू या अर्थाने वापरतो. यातू शब्दापासून जादू शब्द तयार झालेला आहे आणि जादू शब्दाचा अर्थ आपल्याकडे ट्रिक हा असा आहे. आता ह्या ट्रिक आहेत म्हणजे आपण काहीतरी कृत्य करतो, काहीतरी विधी करतो, म्हणजे हा चलाकी हा शब्द अलीकडे आहे वापरात, हा चलाकीच आहे ती खरं म्हटलं म्हणजे, पण त्याला पवित्र असं रूप आहे, धार्मिक रूप आहे, त्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा चलाकी असा नाहीये. तर आपण काहीतरी करतोय, निसर्गाला प्रसन्न करतोय, त्यातून मग ताओ नावाचा जो धर्म आहे चीनमध्ये, त्याच्यामध्ये अशा प्रकारचे विधी आहेत. किंवा आपल्याकडे बोन्साय ही जी कला आहे, आपण कला म्हणून पाहतो बोन्सायकडे, पण मुळात ताओ लोकांनी निसर्ग पूजा करण्याकरता निसर्गाची प्रतिकृती एखाद्या कुंडीत करावी आणि तिची पूजा करावी, आराधना करावी आणि त्यातून आपल्याला सुख मिळेल किंवा जे हवं ते मिळेल, अशा प्रकारची कल्पना केली. त्यातून मग त्यांचा धर्म, निसर्ग पूजक धर्म, ज्याला ॲनिमिझम किंवा पॅगनिझम असं म्हणतात, तर हा सगळ्या जगभरच होता, भारतातही होता. आणि निर्ऋती ही प्रामुख्याने भूमाता म्हणून लोकांपुढे आलेली आहे. जमीन आपल्याला पीक देते म्हणून भूमातेचं वंदन करायचं आणि भूमाता वारुळ रूपात पूजली जाते म्हणून वारुळाचं पूजन करायचं आणि मग वारुळाची प्रतिकृती बनवायची, दगडाची प्रतिकृती बनवायची आणि नंतर मग कधी कधी अशी दगड जर सापडले वारुळासारखी त्याची पूजा करायची. तर अशा प्रकारची पूजा करण्याची प्रथा आपल्याकडे महाराष्ट्रात आणि गोव्यामध्ये किंवा भारताच्या पश्चिम किनाऱ्यामध्ये जी सुरू झाली ती खऱ्या अर्थाने मातृपूजेचा प्रारंभ झाला म्हणता येईल. त्याला सातेरी असं म्हणतो आपण. तर सातेरी, रेणुका या ज्या मातृदेवता आहेत या भूमातेशी साधर्म्य साधणारे आहेत आणि यांचा जो संप्रदाय आहे त्याच्याबद्दल तर बॅबिलोनिया, असिरिया, इजिप्त या देशांचा उल्लेख केला आहे. आपल्याकडे ग्रांथिक पुरावे जे आहेत त्यात बाणभट्टाचं हर्षचरित नावाचा जो ग्रंथ आहे त्या ग्रंथामध्ये यातुविधीचा एक उल्लेख आहे. त्यानुसार राणी विलासवती आपल्याला मूल व्हावं म्हणजे फर्टिलिटी राईट्स किंवा सुफलीकरणाचे विधी यामध्ये मूल होणे हा एक भाग आहे. मूल व्हावे यासाठी तिने अनेक साधना केल्या. तर तिने काय केलं, कृष्ण चतुर्दशीच्या रात्री सार्वजनिक चौकात बसून यंत्रपूजा करून ती नग्न स्नान केला होता. नग्न स्नान हा बाणभट्टाच्या हर्षचरित्रात आलेला हा उल्लेख आहे. उघड्यावर स्नान करणे म्हणजे पर्जन्य देवतेला खुश करणे आणि त्यातून पुत्रप्राप्ती होईल का, पर्जन्य देवता ही पुत्र देतं स्त्रीच्या सुफलीकरणासाठी, अशा तऱ्हेने हा एक विधी याचा ग्रंथात उल्लेख आहे. अनेक देशांमध्ये पावसासाठी पर्जन्य नृत्य करतात की आपल्याकडे धोंडी धोंडी पाणी दे, धोंडी मागणे ही जी प्रथा आहे, म्हणजे कडुनिंबाच्या डहाळ्या कमरेला बांधायच्या नग्न अवस्थेत, म्हणजे आपण नग्न आहोत दिसू नये त्या डहाळ्या बांधायच्या, त्याच्या अंगावर लोक पाणी टाकतात. बरेचदा ती काठी बांधली असते, त्या काठीला बेडूक असतो, दोन मुलं नाचतात आणि त्या बेडकावर पाणी टाकतात, बेडूक ओरडला की पाणी पाऊस येतो असा समज आहे. ही सुद्धा एक यातू कल्पना आहे. तर अशा ह्या अनेक ज्या परंपरा आहे, प्रथा आहेत, तर त्यात वनस्पतीची पूजा करण्याच्या एका पद्धतीचा उल्लेख आहे. 1874 मध्ये एक घटना जी घडली होती, दुष्काळ होता उत्तर प्रदेशात आणि भारतात सुद्धा, तिथे गोरखपूर नावाचा जो जिल्हा आहे त्या जिल्ह्यामध्ये सामुदायिक पद्धतीने नग्नपणे नोंद केल्याचा उल्लेख आढळतो. ऐतिहासिक गोष्ट आहे. तर स्त्रियांना, निपुत्रिक स्त्रिया ज्या आहेत त्यांना उघड्यावर स्नान करून मंत्राचा अभिषेक केला तर अपत्य प्राप्ती होते असा एक उल्लेख या यातुविधीशी संबंधित आहे. तर अशा ह्या सगळ्या यातुविधीच्या मुळाशी जी मातृदेवता आहे ती भारतातली निर्ऋती, ऋत म्हणजे पाणी, ऋत म्हणजे सत्य, दोन्ही अर्थ आहे. आणि निवृत्तीचं जे नृत्य आहे त्या नृत्यामागे सुद्धा अशा तऱ्हेने यातुविधी आहे असा एक अभ्यास पुढे आलाय. तर त्याबद्दल आपण पुढच्याही भागात आणखी विस्ताराने पाहूया. या ठिकाणी या लेखाचा हा परिचय थोडक्यात करून दिला. यातल्या काही लेखांमध्ये वेगवेगळ्या संकल्पना आहेत, त्या संकल्पना आपल्या ज्ञानात तर भर टाकतीलच, पण काही वादालाही जन्म देणार आहे, त्याही वादावर पुढे आपण चर्चा करणार आहोत. तर या ठिकाणी निवृत्तीचा संबंध दिवाळीशी कसा आहे, फक्त एक उल्लेख राहून गेला, तो या ठिकाणी करणं आवश्यक आहे. दिवाळीच्या मध्यरात्री, अमावस्या ही निवृत्तीचं एक नाव आहे, राका सिनीवाली ही तिचे नाव आहे rigved मध्ये आहे. अमावस्येच्या रात्री, दिवाळी अमावस्येच्या रात्री निवृत्तीला हाकलून देण्याचा एक विधी आहे. मध्यरात्री म्हणजे लक्ष्मीची पूजा करायची आणि अलक्ष्मी नावाची एक देवता मानली गेली आहे, तिला हाकलून देण्याचा विधी आहे. तो विधी करताना तिला झाडू हे एक निवृत्तीचं प्रतीक मानलं गेलं आहे, लक्ष्मीचंही प्रतीक मानलं गेलं आहे, पण त्याच झाडूला घराच्या बाहेर हाकलायचं, सुप टोपले वगैरे ते बदलत जायचं. तर अशा तऱ्हेने बाहेर काढण्याचा जो विधी आहे, अशाच प्रकारचा विधी पोळ्याच्या दिवशी सकाळी मारबत या नावाने विदर्भात केला जातो, इतर ठिकाणी केला जातो. स अ डांगे यांचं असं म्हणणं आहे की हा विधी सुद्धा अशा तऱ्हेने निवृत्तीला बाहेर हाकलण्याचा विधी आहे. त्या निवृत्ती शब्द वापरला नाही, स डांगे यांनी अलक्ष्मी शब्द वापरला आहे. लक्ष्मी आणि अलक्ष्मी अशा दोन प्रकारच्या मातृदेवता भारतीय परंपरेत मानल्या गेल्या आहेत आणि त्यातल्या अलक्ष्मीला मात्र हीन लेखलाय, लक्ष्मीला मात्र पूजनीय म्हटलं. ज्येष्ठा गौरी, अज्येष्ठा, कनिष्ठा गौरी, ज्येष्ठा गौरी हा जो उत्सव आपल्याकडे सण होतो त्यावर सुद्धा दोन ज्या मूर्ती आहेत त्या मानवी रूपात आहेत, त्या दैवतीकरण त्यांचं अजून झालेलं नाही. तर त्यामध्ये एक ज्येष्ठा एक अज्येष्ठा आहे. तर ज्येष्ठा जी आहे ती निर्वृती आहे, तिलाच अलक्ष्मी म्हटलं आहे. अशा प्रकारचं एक संशोधन हे कॉम्रेड शरद पाटलांनी मांडलं. त्यांच्या संशोधनाचा मागोवा घेत घेत मी जे काही लेख लिहिले 2009 ते 11 या लेखात संकलन आहे.
सिंधुजनांची मातृदेवता, आद्य मातृदेवता, मातृदेवताच म्हटलंय फक्त, निर्ऋती. तर तिचा परिचय थोडक्यात या ठिकाणी केला. आणखी पुढच्या लेखामध्ये त्यातले काही बारकावे येत जातील तेव्हा आपण ते समजून घेण्याचा प्रयत्न करू. इथे एवढं पुरेसं आहे असं मला वाटतं, म्हणून या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.
डॉक्टर अशोक राणा लिखित आणि जगद्गुरू तुकोबाराय साहित्य परिषद यांच्याकडून प्रकाशित गंगा गणेश गृत्समद आणि लोकायत प्रकाशनाकडून प्रकाशित चिंतामणीचे कळंब ही दोन पुस्तके मागवण्यासाठी त्वरित संपर्क करा. संपर्क 9689940507.